नमस्कार मंडळी, आपण कुठल्याही आजाराने ग्रस्त असा, कोणत्याही पॅथीची औषधे घेत असा, औषधं घेत असताना आपण जर हा प्रभावी हीलिंग करणारा, रुजामुक्ती करणारा मंत्र म्हटलात तर आपण लवकर रोगमुक्त व्हाल, स्वास्थ्याची अवस्था प्राप्त कराल. रुजामुक्ती करणारा हा मंत्र आहे अच्युतानंत गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यंती सकला रोगाः सत्यम सत्यम वदाम्यहम. अच्युत म्हणजे श्रीहरी विष्णू, अनंत म्हणजे ज्यांना सीमा नाही आहे असे, बाउंडलेस, आणि गोविंद म्हणजे श्रीकृष्ण. गो या शब्दाचा अर्थ आहे पृथ्वी. जेव्हा पृथ्वी रसातळाला गेली तेव्हा पृथ्वीला पुन्हा प्राप्त करणारे वराह अवतारामध्ये. तसंच गो या शब्दाचा अर्थ आहे दिव्य ज्ञान प्राप्त करणारे, उपनिषद उपनिषदातील दिव्य ज्ञान प्राप्त करणारे ते गोविंद. आणि गो शब्द गोपालक गोविंद या अर्थाने पण आला आहे. तर अच्युत, अनंत आणि गोविंद यांचं नामोच्चारण करत जेव्हा तुम्ही भेषज म्हणजे औषध ग्रहण करतात तेव्हा नश्यंती म्हणजे नाहीसे होता, सकला रोगाहा, रुजा म्हणजे पीडा, वेदना, आणि त्यापासून शब्द बनला आहे रोग. तेव्हा रुजामुक्ती होते, रोगमुक्ती होते. म्हणून या मंत्राचं उच्चारण औषध घेताना आपण अवश्य करा आणि ते प्रभावी हीलिंग, ती रुजामुक्ती अनुभवा. आपल्या स्वास्थ्याची कामना करत आपल्याला शुभेच्छा देतो. राम कृष्ण हरी.